खरं खरंय माझ्या मतदारसंघामधला कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मतदारसंघातल्या लोकांनी आणि त्याहीपेक्षा पर्यटन विभागाने त्या कार्यक्रमाला सहकार्य केलं होतं या ठिकाणी दिलेला परवानग्या या पूर्णपणे कुठल्याही मद्य विक्रीला नाही त्यावर जर कोणी मद्यविक्री केली असेल तर त्याच्यावर चौकशीचे आदेश मीस दिले माननीय मुख्यमंत्र्यांनी दिले यावर चौकशी आणि दिलेल्या परवानगीचा दुरुपयोग करणाऱ्यांवर कारवाई शक्य असेल नाही तर गरज असेल नाही तर करावीच अशी फौजदारी कारवाई असे संदेश सुद्धा दिलेत आणि त्यामुळे याच्यापेक्षा जास्त या प्रकरणामध्ये काही शोधण्यासारखं का विरोधी पक्षाला नाही त्यावर चौकशी होईल कारवाई होईल फौजदारी होईल दिलेल्या परवानग्या कशा दिल्या कोणी दिल्या त्याच्यामागच्या अटी शर्ती काय होत्या त्या भंग केल्या होत्या का या सगळ्याची चौकशी केली जाईल आणि विरोधकांनी आणि तक्रारदारांनी मांडलेली भूमिका योग्य आहे किल्ला आणि किल्ला परिसर यात कुठल्याही मद्यपान विक्रीला परवानगी असूच शकत नाही हीच भूमिका सरकारची आहे सर, सर, मी कार्यक्रमाला गेलो तो माझा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणी असलेल्या कार्यक्रमामध्ये पर्यटन विभागाचा कार्यक्रम तो असल्यामुळे तिथे जाणं यात काही गैर नाही याचा अर्थ कुठल्याही परवानग्या भंग करायला आणि मद्यमान विक्रीला कुठलीही परवानगी द्या आणि दिल्यावर जा अशी कुठली भूमिका सरकारची नाही माझी नाही असं मी काय पाहिलं नाही मी असं काही पाहिलेलं नाही कारण मी त्या भागात गेलोच नाही ज्याने कोणी गर्मी दाखवली आहे ते चुकच आहे त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि ज्या पद्धतीने परवानग्यांचा दुरुपयोग केला आहे त्याच्यावर कारवाईचे संदेश आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत या सगळ्या विषयात गंभीर चौकशी होईल तक्रारदारांच्या भूमिकेवर डायरेक्ट कारवाईचे आदेश आपण दिलेला आहे बघा सगळ्या गोष्टी चौकशी देतील परवानगी असेल तर त्याच्या अटी शर्ती भंग आहेत त्या कोणी केल्यात का केल्यात याची चौकशी होईल आणि ज्याला परवानगी दिली त्याच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई होईल मला वाटतं दोन्ही नेते शिंदे साहेब देवेंद्रजी किंवा महायुतीतले नेते आपापसात आप चर्चा नक्की करतायत या पद्धतीने एकमेकाच्या विरोधात लढण्याचा विषयच येत नाही आणि त्यामुळे एकमेकाबरोबर महायुतीत लढण्याच्या बाबतीतला निर्णय आमचा झालाय त्या स्थानिक विषयांवरच्या भूमिकांवर आमचे प्रदेश अध्यक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदेजींचे नेते आपापसात आप चर्चा करतील काही विषयावर चर्चा होईल आपापस निर्णय करते मला असं वाटतं या विषयाची संपूर्ण माहिती मला आत्ता नाहीये पण माननीय संबंधित मंत्र्यांशी मुख्यमंत्र्यांशी आणि अधिकाऱ्यांशी मी स्वतः बोलीन आणि याचा पाठपुरावा करेन <गाँगा> मला वाटतं या संबंधातली संपूर्ण माहिती संबंधित मंत्रालय देईल पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याबद्दलचं पूर्ण काम झाल्यानंतर उद्घाटन हे तातडीनेच झालं पाहिजे आमची भूमिका आहे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारामध्ये जवळपास राज्यामध्ये सर्व पक्षांनी अनेकांनी स्वतःच्या मंत्र्यांना किंवा आमदारांनी स्वतःच्या पत्नीला उमेदवार पारं, मला असं वाटतं की या संबंधित विषयामध्ये स्थानिक स्तरावर आणि महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आणि समितीशी चर्चा करून उमेदवारीचे निर्णय होतात त्या उमेदवारांच्या झालेल्या निर्णयामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं सर्वानुमत किंवा बहुतांश मत विचारात घेऊन निर्णय केले जातात तशी उमेदवारी दिली आहे बांद्रा किला या उसके परिसर में जो घटना घटी है वो दुर्भाग्यपूर्ण गलत और असमर्थनीय है उस पर इंक्वायरी का आदेश माननीय मुख्यमंत्री जी ने दिया मैंने स्वयं इसके ऊपर इंक्वायरी करने के आदेश भी जारी किए हैं वो कार्यक्रम स्थानिक बांद्रा के कुछ लोगों ने और पर्यटन विभाग ने उसको सम्मति दी थी उस कार्यक्रम का निमंत्रण मुझे था मैं भी उस कार्यक्रम के संगीत कार्यक्रम में जाकर आया जब मैं वहां गया तो इस प्रकार का कोई चित्र मुझे नहीं दिखाई पड़ा लेकिन जो कंप्लेनेंट ने कही है वो बात सही मानकर उसके ऊपर हमने इंक्वायरी की है इंक्वायरी की मांग करने का आदेश भी दिया है इस इंक्वायरी में परमिशन दी थी क्या परमिशन मध्य बिक्री को दी थी क्या वो दी थी तो उसका वायोलेशन हुआ है क्या और आयोजक के ऊपर क्रिमिनल ऑफेंस भी बनता है तो करना चाहिए इस प्रकार के आदेश हमने दिए हैं